सविता हरीश देडे यांची अक्कलकोट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला तालुका अध्यक्षपदी निवड. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांच्या आदेशाने व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक जिल्हा कार्याध्यक्ष इस्माईल फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कट्टर समर्थक हरी देडे यांच्या सुविद्य पत्नी सविता हरीश देडे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अक्कलकोट तालुका महिला अध्यक्षपदी निवड करण्यात आली असून जिल्हाध्यक्ष वर्षाताई शिंदे व सोलापूर जिल्हा निरीक्षक दीपालीताई पांढरे यांच्या हस्ते निवडीचे पत्र सविता देडे यांना देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील वरिष्ठांनी मला महिला तालुका अध्यक्षपदी निवड करून माझ्यावर जी जबाबदारी सोपवलेली आहे, निश्चितच मी त्या पदाला अनुरूप असे कार्य करेन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्य तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्नही करेन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अक्कलकोट महिला तालुका अध्यक्षपदी सविता हरीश देडे यांची निवड झाल्याबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष आमदार दीपक आबा पाटील साहेब व अक्कलकोट तालुका अध्यक्ष दिलीप भाऊ सिद्धे यांनी फोनद्वारे सविता देडे यांना अभिनंदन व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.